नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत. बघा मित्रांनो, आपण आहोत आपल्या कोकणातल्या गावी आणि आज तारीख आहे 6 जून. आज रायगडावरती शिवराज्याभिषेक देखील आहे. सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो बघा, आज आपली पेरणी त्याचप्रमाणे फोड देखील आज संपलेली आहे. 2 दिवस 3 दिवस आपण आपला गावचा 5वा दिवस आहे. आज वार आहे शुक्रवार. आपण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार 4 दिवस आपण शेतामध्ये आपल्या फोड आणि पेरणी आणि फोड केली आणि आज थोडा आपली फोड आटपलेली आहे. त्याच्यामुळे आपण आज थोडा बागेमध्ये फेरफटका मारायला जाणार आहोत. तर आपल्या बागेमध्ये म्हणजे आपण चांदकोरमध्ये जाणार आहोत. पावसाळी वातावरण कसं असणार तिकडे, त्याचप्रमाणे आपल्या बागेमध्ये सुपारीची नवीन लागवड केलेली आहे ते देखील आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे कोकणचा रानमेवा अळू आपल्या बागेमध्ये आहे तो देखील आपण बघायला जाणार आहोत, भेटतील का ते. तर चला मित्रांनो, निघणार आहोत तिकडे आपण. आणि आता हा तिकडचा दिवस ओव्हरऑल व्हिडिओ असणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि आपल्याला तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो निघूया तिकडे. पाऊस आता थोडा काळोख करतोय, कारण कालच्या दिवसामध्ये पाऊस पडला नव्हता, आज थोडा पाऊस पाहिजे. जे रोप आहेत भाताचे रोपं ते आता यायला सुरुवात झाली, त्यामुळे थोडा पाऊस पाहिजे. बघूया आज दिवसभर पाऊस पडतो की नाही ते. काल दिवसभर पाऊस पडला नव्हता. चला आपण लगेच जाऊन येऊया तिकडून आणि तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला निघूया तिकडे. बघा इकडे सगळी तयारी केली आहे, मी छत्री वगैरे घेतली आहे, पाऊस जर आला तर. हे बघा मोठी छत्री आपण घेतोय आणि चला निघूया. बघा पावसाळी वातावरण बघा गावचं पाहू शकतो आपण. बघा सर्वांनी कागद वगैरे बांधले पावसामुळे. बघा शांत गाव, शांत आहे. पाहू शकतो आपण सर्व माणसं आपल्या कामाला गेलेली आहेत.
पावसाळी वातावरण बघा, सर्वकडे हिरवं हिरवंगार वाटतंय सर्व. आणि आता आपण आहोत ना आपल्या नदीवरती आलोय. नदीमध्ये बघा पाऊस भरपूर पडल्यामुळे भरपूर चालली होती, आता थोडा पाऊस कमी झाल्यामुळे पाणी देखील नदीला कमी झाले बघा. ही आपली नदी आहे आणि हा कांटे किल्लावाडी रोड बघा इकडे निघाला आणि आपल्याला जायचं इकडे. तर चला आता डायरेक्ट आपण भेटू आपल्या चांदखोलमध्ये. तर बघा मित्रांनो, फायनली आपण चांदखोल आपल्या परिसरात पोहोचतोय आपल्या बागेकडे. आणि जवळजवळ आपण अर्धा तास चालवतो मित्रांनो. आपल्या घरून निघाल्यानंतर आपल्या बागेजवळ पोहोचायला आपल्याला अर्धा तास लागतो आणि चढाव खूप असल्यामुळे दम देखील भरपूर लागतो, दमायला होतं खूप, असं घामाउदम व्हायला होतं. आणि चला आता आपण आलोय आपल्या बागेमध्ये, दाखवतो तुम्हाला मी. आणि हे बघा पाणी थोडा कमी झालं आहे परायला, आता पाऊस 2 दिवस पडला नसल्यामुळे. इकडे बघा आपली बाग पलीकडे आहे आणि बघा हा पर्याय आपला, आपण नेहमीच बघत असतो. तर चला आता आतमध्ये बागेमध्ये जाणार आहोत आपण. पावसाळी वातावरण बघा, आपण नेहमीच बघतो दर वर्षाच्या प्रत्येक ऋतूमध्ये किंवा प्रत्येक हंगामामध्ये आपण हा परिसर बघत असतो. उन्हाळ्यामध्ये बघतो, पावसाळ्यामध्ये बघतो, हिवाळ्यामध्ये बघतो मित्रांनो. आणि बघा उन्हाळ्यामध्ये थोडं उजाड असतं, रखरख असतं सर्व, पाणी वगैरे आटलेलं असतं. आणि बघा आता पावसाळ्यामध्ये बघा पर्याला पाणी वगैरे चालू झाले बघा. हा आपला ढव आहे आणि इकडून आपला बागाला पाणी जातो आतमध्ये बघा, सुपाऱ्या बघा. चला आपण आधी फ्रेश होऊया थोडं, घाम वगैरे भरपूर आलेला आहे बघा, पाणी बघा. आपला पर्या आहे हा चांदखोलचा पर्या बघा. इकडे हा झरा आहे बघा, पाहू शकतो आपण. हा इकडे झरा आहे बघा, दगडी खालून पाणी येते बघा. वरती बघा पाणी कमी आहे पर्याला, इकडून पाणी दगडी खालून येते हे बघा. आणि हा इकडे डो. तर बघा मंडळी, आता इकडे आपण झऱ्यावरती फ्रेश वगैरे झालोय, पाणी वगैरे प्यायलो. आणि चला आता बागामध्ये जाऊया. बघा नवीन लागवड आपण केली आहे सुपारीची वगैरे, ते आपण बघणार आहोत. आणि बघा इकडे आपला बाग, हा बेडा आहे आपला गेट, इथून आपण जाणार आहोत बघा.
इकडे बघा पाणी चालू आहे. आणि बघा मित्रांनो, मध्ये हा जो पाऊस आला मोठा सुरुवातीलाच आणि वादळ वगैरे झाला थोडा. बघा आपली ही लिंबी आहे ती बघा त्याच्यामध्ये मोडली, पाहू शकतो आपण. बघा मागं आपण व्हिडिओ पाहिला होता, भरपूर अशी लिंबू या लिंबीवर झाली होती बघा. आणि बघा पूर्ण लिंबी आपली मोडलेली आहे त्या वादळामध्ये. जो वारा आला होता मध्ये, भरपूर पाऊस झाला. मुंबई देखील बघा थांबली होती, गाड्या वगैरे बंद झाल्या होत्या. त्याच्यामध्ये बघा गावाला देखील भरपूर वादळ झाला होता, वारा. त्याच्यामध्ये ही लिंबी आपली तुटलेली आहे बघा. निसर्गाचा बघा मित्रांनो किती त्रास असतो, वेगवेगळ्या संकटांना सामोरं जावं लागतं बघा गावी देखील. आणि बघा इकडे आता आपण ही आपली जुनी लागवड आहे बघा सुपाऱ्यांची. ही आपल्या जुन्या सुपाऱ्या बघा, सुपाऱ्यावरती आहेत त्यांच्यावरती आता नवीन हे बघा नवीन सुपारी होते, पाहू शकतो आपण हे बघा. आणि इकडे बघा वरती देखील. आणि ही आपली गेल्या वर्षीची लागवड आपण व्हिडिओ बघितला होता याच लागवडीचा. आणि बघा इकडे आपण यावर्षी नवीन लागवड केली आहे बघा, छोटी सुपारी रोप्या बघा सुपारीच्या पाहू शकतो आपण. या तसरीमध्ये देखील बघा इकडे छोट्या छोट्या सुपाऱ्या बघा आपण यावर्षी रोपं लावले बघा. ही आपली मोठी रोपं गेल्या वर्षीची आणि ही बघा ही या वर्षीची रोपं आपण यावर्षी नवीन लागवड केलेली आहे, पाहू शकतो बघा आपण. इकडे बघा कोकणचा रानमेवा कोकम आमची बघा खाली किती पडलेत बघा, कोकम बघा पडलेत किती बघा. इकडे बघा झाडावरती बघा कोकणचा रानमेवा पाहू शकतो आपण किती कोकम आहेत वरती, अगदी वरपर्यंत भरले आहे बघा. हे बघा आपण हाताने देखील काढू शकतो, लहान कोकम आहे अजून आपण तरी बुंदापासून बघा भरलेले आहे बघा, जमिनीपासून बघा मस्तपैकी बघा. इकडे पण बघा फुल भरले असे वरपर्यंत. नवीन लागवड आपण गेल्या वर्षीची बघा.
तर बघा मित्रांनो, आता आपण बागामध्ये फिरलो, आपल्या आपण नवीन लागवड यावर्षी केली ती बघितली. आणि बघा मेन म्हणजे मित्रांनो बघा या वादळामध्ये आपल्या मोठा फटका पडलेला. बघा आपला लिंबूचं झाड जे आहे पूर्ण मोडून गेलेलं आहे. आपण मे महिन्या आपण होळीमध्ये जे व्हिडिओ पाहिला होता बघा पूर्ण झाड भरला होता लिंबाने, अगदी भरपूर अशी लिंब होती याच्यावरती. आणि बघा हे झाड पूर्ण आपलं वादळामध्ये जो वारा आला होता मध्ये सुरुवातीला त्याच्यामध्ये बघा मोडून गेलेलं आहे पूर्ण. बघा इथून पूर्ण पाहू शकतो आपण, बघा इथून पूर्ण बघा शाप मोडलेला आहे. बघा हे बघा एवढा मोठा झिकाट होता मोठे आणि खूप अशी लिंबू झाली होती बघा याच्यावरती. आणि बघा इथून हा मोडून गेलेला आहे. तर बघा अशा प्रकारे नैसर्गिक आपत्तींना मित्रांनो तोंड द्यावं लागतं. अनेक अशा नैसर्गिक आपत्ती असतात त्या येत असतात आणि त्यांना आपल्याला धैर्याने सामोरं जावं लागतं. बघा मित्रांनो, आपत्ती आहे तर आपल्याला त्यासाठी प्रयत्न करणं हे गरजेचं असतं. खचून न जाता आपण नेहमीच प्रयत्न करत राहिले पाहिजे माणसाने. चला मित्रांनो, आता आपण जाऊया वरती सड्यावरती. तिकडे बागेतून फिरत फिरत आपण जाणार आहोत आणि सड्यावरती देखील जो अळू आहेत ते बघूया किती काय भेटतात का काय ते. तर चला आज डायरेक्ट आपण भेटू सड्यावरती. तर बघा मंडळी, आता आपण खालून आलो बघा चानकोलमधून आणि आता आपण इकडे वरती सड्यावरती आलोय. बघा आपण धारेवरती उभे आहोत. इकडे खाली चानकोल आहे हा बघा, आणि इकडे वरती सडा, चानकोल सडा बघा. आणि आपण बघा इकडे वरती धारेवरती उभे आहोत. इकडे पाहू शकतो आपण ही धार आहे, या खाली चानकोल, वरती चानकोल सडा. आणि बघा आपला गाव तिकडे लांब राहिला आणि तो बघा तिकडे लांब मंडणगडचा डोंगर देखील दिसतोय. आणि तिकडे पूर्ण निसर्ग बघा. आपण असे उंच टॉपवरती आहोत सड्यावरती आमच्या. आणि पूर्ण तिकडे बघा ती तिकडे सावित्री नदी आहे, ती बघा तिकडे नजारा बघा गावचा. आपण इकडून खालून आलो बागाजवळून, बघा खालून पूर्ण चढत चढत आलो, 10 मिनटं लागली आपल्याला वरती यायला. आणि आता आपण जाणार आहोत वरती तिकडे अळूकडे, आपण रानमेवा कोकणचा. चला हा बघा, हा वर सड्यावरचा भाग बघा, हे झाडं आहेत आपली सड्यावरची सर्व पाहू शकतो आपण. चला अळूकडे जाऊया.
पाऊस पण येतोय बहुतेक, येऊ दे पावसाला. आणि बघा हा आपला अळू आहे बघा, आणि खाली पडलेत काय बघूया. अळू पडलेत खाली, हे बघा, हे बघा खराब झालेत भरपूर असे. आपण 2-3 दिवस आलो नव्हतो इकडे. हे बघा पाहू शकतो आपण बघा इकडे असे भरपूर असे पडू पडलेले आहेत, ते आता आपण सर्व जमवणार आहोत. पाऊस देखील आलेला आहे, वरती देखील आहे इथे बघा अळू. चला आता अळू जमवून घेऊया आपण, सर्व अळू आपण जमवून घेणार आहोत आता. तर बघा मंडळी, आता आपण अळू जमा केले. बघा पाऊस देखील सुरू झालेला आहे. आपण सड्यावरती आहोत, वारा देखील थोडा आहे सड्यावरती, सड्यावरती वारा नेहमीच असतो. बघा छत्री देखील आपण आणलेली आहे आणि आपण आता अळू जमा केले, पाहू शकतो आपण. हे बघा, हे बघा इतके अळू आपण जमा केले बघा. हे बघा इतके अळू आपण जमा केलेले आहेत बघा. इकडून सर्व जमवले आपण, अळूच्या झाडाखाली आपण उभे आहोत. आणि बघा इतका हा रानमेवा आपण जमवलेला आहे. तर बघा मंडळी, आपण जो हा रानमेवा जमवला अळू, बघा इकडे आपण पाहू शकतो, इकडे ठेवले आपण. हे बघा हा जो रानमेवा आपण जमवला त्याची आपण उसरी करतो. आणि आपण कोकणचा रानमेवा, जे कोकणातील लोक आहेत किंवा ज्यांना अळू माहिती आहे त्यांना अळूची चव माहीत आहे, उसरी अळूची छान लागते. मित्रांनो आपण ही अळूची उसरी यावर्षी गेल्या वर्षीपासून विकतो. आपण यावर्षी देखील जास्त नाही पण आपण 600-700 रुपयाची अळूची उसरी आपण विकलेली आहे. आपण छोटे छोटे पॅकेट करून 10-10 रुपयाचे पॅकेट करून आपण ही अळूची उसरी विकत असतो गाव पातळी, स्थानिक लेवलला किंवा बाजारपेठेमध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे या कोकणचा रानमेवा असेल, इतर अनेक कोकण निसर्गामध्ये किंवा रानामध्ये मिळणारे ज्या वस्तू असतात त्याचे आपण पुरेपूर वापर केला पाहिजे. एक आर्थिक उत्पन्न आपण यातून मिळवू शकतो मित्रांनो. अळूचा देखील तसंच आहे, अळूची उसरी देखील खूप महाग असते आणि गिराईक किंवा लोक ते आवडीने घेत असतात खाण्यासाठी. तर चला मित्रांनो, आता पाऊस देखील भरपूर वाढलेला आहे. आपण आता इथून व्हिडिओ थांबवणार आणि आपल्या दुसऱ्या बागेमध्ये आपण जाणार आहोत. तिकडचा थोडासा व्हिडिओ दाखवण्याचा आपण प्रयत्न केला. साफसफाई आपण केलेली आहे बागेमध्ये साखरामीजवळ.
स्थानिक नाव आपण साखरामीजवळच्या बागेमध्ये जाणार आहोत. तर तिकडचा देखील व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर थांबूया इथे आणि तिकडे त्या बागेमध्ये जाऊया. पाऊस देखील आहे बघा, छत्री आणली आहे मी मोठी, त्यावर्षी मोठी छत्री असली तर बरं पडतं. चला थांबूया आणि त्या दुसऱ्या बागेमध्ये आता लगेच भेटूया. तर बघा मंडळी, आता आपण आमच्या दुसऱ्या बागेमध्ये म्हणजे साखरामीजवळ आलेलो आहोत. पाऊस आहे बघा, छत्री, त्यामुळे आपल्याला छत्री पकडावी लागत आहे. आणि आपण आलो खालून. मी दाखवतो तुम्हाला, ही आमची जमीन आहे. इथं आम्ही साफसफाई केलेली आहे मित्रांनो. ह्यावेळी आम्ही गडी माणसं घेऊन झाडं देखील तोडले, म्हणजे साफसफाई करून जी अनावश्यक झाडं होती ती आम्ही काढून टाकलेली आहेत. तर तुम्हाला दाखवतो हा आमचा इथली बाग आणि आपण कुठून आलो दाखवतो, खालून आलो आपण. तर आपण एकदम शेवटच्या टोकाला वरती आहोत, धारेवरती आहोत आपण. आणि आपण ही शेवटचा टोक आहे वरचा, सड्याचा वरती वर सडा आहे याच्यावरती. आणि आता आपण दाखवतो तुम्हाला, मी खालून आपण आलो. ते बघा, आपण तिकडून खालून आलो, अगदी फिरत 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 बघा, असं फिरत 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 आपण तिकडे वरती आलो. अगदी शेवटच्या टोकाला आपण आलेलो आहोत. बघा साफसफाई वगैरे केलेली आहे इकडे. आणि बघा यावर्षी आपण इकडे कुंपण घातलेली आहे. ही जी वरची धार आहे किंवा ही जी सीमा हदा आहे ती आपण बांधून घेतलेली आहे आपल्या जागेची. आणि बघा यावर्षी आपण काय केलं आहे, निवडुंगाची कुंपण घातलेली आहे बघा. म्हणजे आपल्याला आपली जमिनीची हदा जी आहे ती समजेल बघा. इकडून पाहू शकतो बघा आपण, इकडून आपण निवडुंगाची कुंपण घालून घेतलेलं बघा अगदी पुढपर्यंत पाहू शकतो आपण. हे बघा, ही जी हदा आहे आपली ती आपण बांधून घेतलेली आहे. हे बघा निवडुंग देखील जगलेली आहे बघा. आपण मे महिन्यामध्ये मारली होती, एप्रिल महिन्यामध्ये बघा. आणि आता पाऊस पडल्यानंतर बघा निवडुंग देखील जिवंत झालेले आहेत बघा. त्यांना देखील बघा सगळं निवडुंगाने जीव धरलेला आहे. हे बघा अगदी पुढपर्यंत आहे, त्या कोपऱ्यापर्यंत असे आपण ही वरून जी हदा आहे ती आपण मित्रांनो बांधून घेतलेली आहे बघा. आणि साफसफाई देखील केलेली आहे. झाडं तोडले आपण, अनावश्यक झाडं होती ते तोडले. त्यामुळे बघा जे आपले आंब्याची काजू झाडं आहेत ते बघा मोकळी मोकळी वाटत आहेत बघा. अगदी खालपर्यंत आपण खालून तिकडून आलो वरती. पाऊस असल्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं. तर बघा मित्रांनो, हा आपला छोटासा व्हिडिओ होता आपल्या बागेतील फेरफटका. आपण घरून निघालो, त्यानंतर आपण प्रथम आपण आपल्या चानकोलमध्ये गेलो, आपली तिकडे बाग बघितली, नवीन सुपारीची लागवड केलेली आहे ती देखील बघितली. नंतर आपण सड्यावरती गेलो, सड्यावरती आपण कोकणचा रानमेवा अळूशे जमवले.
त्यानंतर मित्रांनो चक्री मागं थोडासा वादळ झालं पावसाच्या सुरुवातीलाच, त्याच्यामध्ये आमच्या बागेतील लिंबूचे झाड जे होतं आपण पाहिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, मोठी लिंबी आपली पूर्ण भरली होती, पूर्ण मोडून गेली. म्हणजे आम्हाला थोडीशी हानी झाली किंवा आमचं नुकसान झालेलं आहे, तर झाड आमचं पूर्ण तुटून गेलेलं आहे. तर त्यानंतर आपण आता इकडे आमच्या साखरांबी दुसरी बाग जी आहे साखरांबी, इकडे आपण आलो. इकडे आपण साफसफाई कशा प्रकारे केलेली आहे ती देखील आपण पाहिली मित्रांनो. त्यानंतर आम्ही बागेला इकडून जी हदा म्हणजे कुंपण घालून घेतली आहे निवडुंगाची, ती देखील पाहिली मित्रांनो. नेहमीच कामं आपली असतात आणि प्रत्येक वेळी आपण व्हिडिओ दाखवत असतो आपल्या बागेतील जे आपले रोजचे म्हणजे रेग्युलर जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे आपले व्हिडिओ पाहणारे लोक आहेत त्यांना आपली बाग पाहायची असते किंवा आपली शेत जमीन असते किंवा शेती आहे किंवा गावचं वातावरण आहे ते नेहमीच पाहायचं असतं. त्यामुळे आपण या व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. मित्रांनो छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो थांबणार आहोत, पाऊस देखील आहे आणि जावं लागेल, मच्छर देखील खूप चावायला लागले रानामध्ये, तर जाऊया आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.